श्री स्वामी समर्थ. येत्या 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी गणपती विसर्जन हा उत्सव आपण सर्व उत्साहाने साजरा करत असतो. 10 दिवस आनंदाने सोबत राहिलेल्या गणरायाला मानासह विसर्जित करून पुढच्या वर्षी परत येऊन असाच आनंद आमच्या आयुष्यात निर्माण करावा, आमच्यावर कृपा करून आमच्या विघ्नांचा नाश करावा असे प्रार्थना करतो. आणि यासोबत हा दिवस हे भगवान विष्णूंच्या व्रतांमध्ये एक श्रेष्ठ व्रत असे अनंत चतुर्दशीचे व्रत, या व्रताचेही महत्त्व तेवढेच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची उपासना कशी करावी, पूजा कशी करावी आणि उपवास कसा करावा त्याबद्दलची माहिती या व्हिडिओत आपण बघणार आहोत. अनंत चतुर्दशी हे अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेल्या भगवान विष्णूंच्या 1000 नावांपैकी अनंत हे नाव आहे. अनंत ज्याचा कधी अंत होत नाही, ज्याचा कधी क्षय होत नाही, जे चिरकाळ तुमच्या सोबत असणार आहे, असं हे अनंत चतुर्दशीचे व्रत करायचे असतं. आणि या दिवशी आपल्याला अनंता जो धागा आहे तो बांधायचा असतो. अनंता तुम्ही केंद्रामधून किंवा घरी बनवू शकतात. त्यासाठी पंचरंगी धागा घ्यावा आणि त्यावर 14 गाठी बांधाव्यात, असे हा अनंता बनवायचा असतो. घरात जेवढेही व्यक्ती असेल त्यांच्यासाठी हा अनंता धागा बनवून ठेवायचा आहे. या अनंता बांधल्याने आपले संरक्षण होतं आणि भगवान विष्णूंची सदैव कृपा राहते. आता बघूया पूजा कशी करावी. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूजेची मांडणी करावी. लक्ष्मीनारायणाचा कोणताही फोटो असेल तो घ्यावा, अनंता फोटो जवळ ठेवावा. त्यानंतर देवाची पंचोपचारे पूजा करावी. गंध, अक्षता, हळद कुंकू व फुलं अर्पण करावे. नैवेद्य दाखवावे आणि आरती करावी. त्यानंतर मुख्य सेवा करायची आहे. जर तुमच्याजवळ भरपूर तुळशीचे रोप असेल तर 1000 तुळशीपत्र घ्या किंवा 11 किंवा जेवढेही असेल ते घ्या आणि विष्णू सहस्त्र नामावली म्हणून हे एक एक तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तुम्ही ही सेवा दिवसभरात कधीही आणि जर रात्री 12 वाजता जर केली तर अतिशय उत्तम राहील, कारण या दिवशी स्वयं लक्ष्मीनारायण पृथ्वीवर येतात. या दिवशी उपवास कसा करावा तर दिवसभर फळाहार घेऊ शकतात आणि संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. या दिवशी सत्यनारायण करायचे खूप महत्त्व आहे. कलियुगात सर्वात लवकर फळ देणारं व्रत म्हणजे सत्यनारायण आहे. आणि जर अनंत चतुर्दशीच्या दिवशी जर आपण सत्यनारायण केले तर त्याचे पुण्य अनंत पटीने आपल्याला मिळणार आहे. म्हणून नक्की या दिवशी सत्यनारायण करायचंच आहे.
चला तर या व्हिडिओतील माहिती आपल्याला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.